Hello friends, मी सोनल. खूप दिवसापासून विचार होता की आपण पण व्लॉगिंगची सुरुवात करावी आणि एक छोटासा व्लॉग तयार करावा तुमच्यासाठी. तर वाढदिवसाच्या निमित्ताने मी हा माझा पहिला व्लॉग तुमच्याकडे रिप्रेझेंट करत आहे. तुम्ही भरभरून प्रेम देणार अशीच माझी इच्छा आहे. आणि मग तयार झाले वाढदिवसासाठी ताईच्या आणि आम्ही गेलो तिथे, वाढदिवस सेलिब्रेट केला. खूप छान तयारी केली होती. श्रावणचा सोमवार होता, त्यानिमित्ताने तिने केकवरती ओम नमः शिवाय असं लिहून ते केक आणलं होतं. आणि आम्ही केक वगैरे खाल्ला नाही, पण केक कटिंग केली, खूप एन्जॉय केला, डान्स केला आणि सगळ्यांसोबत जे केक खाणारे होते लहान मुलं त्यांच्यासोबत हा केक शेअर केला. खूप मज्जा केली. तुम्ही बघत असाल आमचा डान्स चालू आहे सगळ्या मैत्रिणींचा. या सगळ्या माझ्या गोड मैत्रिणी. फायनली आमची मजा मस्ती, आमची धमाल संपली. मग सगळ्यांनी रेस्ट करायचा विचार केला. मग सगळ्यांसाठी तिने मस्तपैकी, आमचा उपवास असल्यामुळे फराळ केला होता. मग आम्ही सगळ्यांनी फराळ केला. साबुदाण्याची खिचडी खाल्ली, राजगिराचा लाडू खाल्ला, दही होतं सोबत आणि खूप मजा केली. सगळ्यांनी बसून मस्तपैकी गप्पा मारत आम्ही एन्जॉय केला. Thank you so much.